काही जिल्ह्यांमध्ये monsoon पुन्हा एकदा सक्रिय झाला असून पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर आज कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार याचा अंदाज आपण जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर monsoon दाखल झाल्यानंतर राज्यात पावसानं दडी मारली असली तरी अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. राज्यातील अनेक भागाला जोरदार पावसाची प्रतीक्षा असताना हवामानानं आनंदाची बातमी दिली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान विभागानं इथं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होईल. विदर्भ, मराठवाड्यातही वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. महाराष्ट्रातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग यासह पुणे आणि सातारा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये monsoon सक्रिय असून पुढील अठ्ठेचाळीस तासात रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग यासह पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवलेली आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.